जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला पूर्ण सुखाने भरलेला आनंदाचा जावो. हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माही दुर्वा व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. दररोजच्यासाठी दोन मिनिटात आणि एकदम झटपट होईल असा मेकअप आपण करत आहोत. इथे मी थोडंसं मॉइश्चरायझर घेतलं आहे, तुम्ही कोणतं यूज करता ते यूज करा. आणि पूर्ण तोंडाला आणि मानेला पण खाली पूर्ण असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि कानाला पण लावून घ्यायचं आहे, कारण की कसं कान वेगळे, तोंड वेगळं आणि मान वेगळी वाटू नये म्हणून व्यवस्थित पूर्ण कानाला, मानेला आणि तोंडाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मॉइश्चरायझरने काय होतं बघा, व्यवस्थित मेकअप असं आपल्याला करता येते चेहऱ्यावर, म्हणजे आपले असे बोटाने केलं तर असं व्यवस्थित फिरवता येतं आणि व्यवस्थित सेट पण होतं. आता त्यानंतर मॉइश्चरायझरवरती थोडीशी लिपस्टिक लावायची. अतिशय कमी सामानात हे होणार आहे बघा. ज्यांच्याकडे नसेल आणि थोडंसं सामान असेल ना त्यांना पण हा मेकअप येऊ शकतो. खूप सिंपल आहे आणि अतिशय सुंदर वाटतो. असं वाटतं की मेकअप केला आहे की नाही, की ही रिअल स्किन आहे असं वाटते. नाकाला असं दोन्ही साईडला आणि असं गालाच्या वरती थोडंसं असं आणि कपाळावरती आणि थोडंसं खाली लावून घ्यायचं तिथं चिक्स लिप्सच्या खाली आणि एकदम मस्त असं हे करायचं बघा, ब्लेंड करायचं असं व्यवस्थित. तर बघा असं पिंक पिंक वाटू लागतं इथे. आणि नाकाला पण दोन्ही हाताने व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, पूर्ण वरी असं घेऊन जायचं आणि खाली म्हणजे जास्त एकाच जागेला असं वाटू नये की लाल आहे म्हणून पूर्ण सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि त्यानंतर आता हे मी व्हाईट टोन यूज करते बघा, याने ना पूर्ण असं मिक्स होऊन जातं त्यात लिपस्टिकमध्ये आणि मॉइश्चरायझर असल्यामुळे पूर्ण व्यवस्थित सेट होऊन जातं मेकअप आणि असं वाटते की ही आपली रिअल स्किन आहे. व्यवस्थित असं दोन्ही बोटाने नाकाचे असं व्यवस्थित असं वाटलं पाहिजे नाही की कुठं कमी जास्त आहे. आणि हा दोन मिनटात होते, खूप मस्त वाटतो. मी तर हमेशा हाच मेकअप करते, कारण की वाटते की म्हणजे मेकअप केला आहे की ही रिअल स्किन आहे असंच वाटते, म्हणून माझा हमेशा हाच मेकअप असतो. कुठं गेली तरी मी जास्त हेवी मेकअप नाही करत मी कधी. असा सिंपल लुक घेतला ना, कोणी रोज करत असेल दररोजसाठी तर हा एकदम झटपट पटकन होणारा मेकअप आहे बघा. असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्या, डोळ्यावरून पण वाट वेगळं वाटायला नको, खूप वाटते की नाही थोडंसं पिंक पिंक. आणि मानेवरती पण लावून घ्या आणि कानाला पण, असं वेगवेगळं वाटायला नको कान आणि मान.
इथं पण व्यवस्थित व्हाईट टोनच लावते. एकदम मिक्स करायचं लिपस्टिक आणि व्हाईट टोन जे पण यूज करतो आपण, लॅक्मे वगैरे कोणताही यूज करू शकता तुम्ही, असं काही नाही की ते व्हाईट टोनच पाहिजे त्याला. जे पण असेल तुमच्याकडे, अगदी तुमच्याकडे फेअर अँड लवलीसुद्धा असेल तर त्यातही हे व्यवस्थित होऊन जाईल. अगदी कोणी अशी नवीन नवरी असेल तर तिलासुद्धा हे रोजच्यासाठी थोडा दिवस करण्यासाठी खूप मस्त आहे बघा. आणि हा कोणालाही येऊ शकतो, असं नाही की मला येणार नाही, जमणार नाही. वरून थोडंसं कॉम्पॅक्ट पावडर लावते, कारण की त्याने कसं मेकअप लॉक होतं बघा. मानेवरती, कानावर कानावर व्यवस्थित लावून घेतलं ना तर हा जो लावला आहे ना आपण पहिला, ते पूर्ण लॉक होतं आणि नॅचरली वाटू लागते. आता थोडंसं काजळ लावून घेते, थोडंसं नॉर्मल लावायचं आहे असं, कारण की दररोजच्या मेकअपला जास्त हेवी नको, थोडंसं थोडंसं लावून घ्यायचं. बघा वाटते की नाही स्किन रिअल आहे, पिंक पिंक अशी गोरी पिंक वाटते की नाही. सुंदर असा मेकअप होतो अतिशय कमी सामानात, जास्त काही लागत नाही याला. आणि तेच मी वरती आयब्रोजला पण लावून घेतले, थोडासा आकार दिला बस. आयब्रोज माझे खूप पातळ आहेत बघा. थोडंसं आयलाइनर, हे मला पटकन होतच नाही. मी तुम्हाला वाटेल हे कुठं बघायली, मी स्क्रीनमध्ये बघून करायला, कारण की आरशात बघून असं तुम्हाला दाखवता आलं नसतं ना, म्हणून स्क्रीनवरच बघून करते. तर असं वाटते कुठं बघायली ही. <laughs> आणि मेकअप करताना किती वेगवेगळे चेहरे करतो आपण. हे खूप हार्ड आहे जरा असं, आणि एक तर स्क्रीनमध्ये बघून समजतच नाही कुठे हात चाललाय. थोडंसंच कमी जास्त होऊ नये म्हणून इकडून बघून व्यवस्थित लावायचं. वाटतंय की नाही सिम्पल आहे मेकअप आहे. मेकअप केलाय की नाही असं वाटतंय की स्किनच आहे रिअल. आता थोडंसं लिप बाम लावलं आहे मी आणि त्यावरची नॉर्मल लिपस्टिक लावली अशी. लिपस्टिकचा खूप जास्त वापर होतो की नाही, काही असो नसो लिपस्टिक आणि पावडर असलं की झालं बस. कसं वाटतंय? आणि तीच थोडीशी लिपस्टिक मी इथं टिकलीसारखं लावून घेतली आणि थोडंसं वरती बघा किती सुंदर वाटते, एकदम सिम्पल मेकअप. थोडीशी स्वतःची नजर आणि नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आवडला तर लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कसा वाटला. हा माझा पूर्ण लुक आहे. Thank you. भेटूया आणखीन एका नवीन व्लॉग.